नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात रिक्षा परमिटची संख्या जास्ती झाली. आता काही बरीच मंडळी म्हणतायत, सर्वजण म्हणतायत रिक्षांची संख्या वाढली आहे वाढली आहे. अगदी खुद्द आर टी ओ अधिकारीसुद्धा म्हणतात रिक्षांची संख्या वाढलेली आहे. आर टी ओ अधिकारीसुद्धा जर त्यांच्या काय आकडेवारी आपण एकतीस मार्चच्या ह्यानं पाहिल्या तर ही संख्या वाढलेली दिसते. वस्तुस्थिती मात्र ही आहे की रिक्षांची संख्या लोकसंख्येच्या आधारे जर बघितली तर अजून ती संख्या बराबर जुळत नाही. आता तुम्ही म्हणशील कशी काय, तर सर्वसाधारणपणे परमिट चालू झाल्यानंतर पूर्वी परमिटचाच मोठा काळा बाजार चालायचा आणि त्या काळ्या बाजाराला थोडा रोख बसलेला आहे. म्हणजे सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार, तीन साल, पाच वर्ष असं हे राज्यभर हा परमिटचा हेराफेरीचा घोटाळा चालायचा आणि त्याला थोडा अंकुश बसलेला आहे. परंतु रिक्षाची संख्या ज्या पद्धतीनं वाढायला पाहिजे होती त्या पद्धतीनं संख्या वाढलेली नाही. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, पूर्ण ऐका आणि शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला वाहतूक विभागाच्या सर्व माहिती मिळतील. आर टी ओची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे. आपल्याच मोबाईलवरनं आपलं स्वतःचं काम हे आपण स्वतःच करायचं आहे आणि त्यासाठी हे पूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि शेअरही करत राहा, म्हणजे कायद्यातला बदल हा तुम्हाला कळेल नेमका काय बदल झाला आहे ते. तर वस्तुस्थिती ही आहे की सुमारे दोन टक्के गाड्या त्या बँका पतपेढ्यातनी सडत पडलेल्या आहेत. अगदी त्यांची माती झालेली आहे आणि रेकॉर्डला सुद्धा ह्या वीस तीस चाळीस हजार मुंबईतल्या गाड्या ह्या तुम्हाला रेकॉर्डला दिसत आहेत, हे कुणीही विसरू नका. शिवाय अगदी कायदेशीर ऑथॉरिटीनी पकडलेल्या गाड्या म्हणजे पोलीस विभाग, वाहतूक विभाग, आर टी ओ विभाग अशा ज्या ज्या कुठं गाड्या पकडलेल्या आहेत ही संख्या मोठी आहे. अगदी तुम्ही जरी ती आकडेवारी नाही जुळवली तरी तुम्ही इकडे तिकडे जाताना जरी पोलीस स्टेशनच्या आवारात तुम्ही गाड्या बघितल्या तर किती गाड्या सडत पडलेल्या आहेत. नवीन नवीनसुद्धा गाड्या ह्या सडत पडलेल्या आहेत. मग त्याच्यात रिक्षा किती आहेत हे बी तुम्ही पहा. असं काय नाही म्हणजे अशी वाहनं बेदरकारपणे पडलेली आहेत. शिवाय प्रत्येक गॅरेजमध्ये ह्या गाड्या कुठं, कोण गाड्या कुठं लावून गेले, रस्त्याला कुठं लावून गेले, सडून गेल्यात, हे त्याच्यामुळे तुम्हाला आकडेवारी आर टी ओकडून मोठी मिळते, पण प्रॅक्टिकली गाड्या एवढ्या नाहीत. दुसरं म्हणजे कोरोनाच्या काळात सुमारे मुंबई, ठाणा, वसई, विरार, कल्याण ह्या विभागातून सर्वसाधारणपणे दहा हजाराच्या पुढं गाड्या ह्या परत आलेल्या नाहीत, रिक्षा आलेल्या नाहीत. आणि ह्यांना वॉन्टेड करा आणि ह्यांना फरार घोषित करा ही आम्ही सतत शासनाकडे मागणी करतो. म्हणजे ही दहा हजाराच्या पुढची संख्या निघणार आहे, दहा हजाराच्या आत तर निघूच शकत नाही, वीस हजारापर्यंत सुद्धा ही आकडेवारी जाईल. त्याच्यामुळं नुसती रेकॉर्डला आपणाला परमिट तिथं दिसत आहेत, गाड्या दिसत आहेत, पण सर्वसाधारणपणे दहा हजाराच्या पुढं वीस हजाराच्या आसपास ह्या गाड्या वंटास आहेत. आता तुम्ही म्हणशील की ह्या गाड्या वंटास, ह्या गाड्या पासिंग नाही, त्या यू पी, बिहार, झारखंडमध्ये ज्या कोरोनाच्या काळात गेल्या त्या तिकडेच चालत आहेत. परंतु त्या लोकांनी बँकवाल्याचं लफडं लागू नये म्हणून ते ऑनलाईननं बँकेचे पैसेसुद्धा काही भरणारे आहेत, ते भरतायत ऑनलाईननं. परंतु तिथं गाडी चालवणं हे धोकादायक झालेलं आहे. जर तिथं अपघात झाला, काय झाला तर त्याला कुठलाही कायदेशीर आधार नाही. आणि ह्या रिक्षा चालक ज्या महाराष्ट्राच्या बाहेर गेलेले आहेत किंवा आपलं मुंबईचं परमिट आहे तर मुंबईच्या बाहेर गेलेले आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर ज्या गाड्या गेलेल्या आहेत त्या गाड्या परत आलेल्या नाहीत. आणि तिथे जर काय अपघात झाला, काय झाला तर त्यांना इन्शुरन्सकडून मोठी अडचण आहे. ही ही वस्तुस्थिती आहे, हे कुणीही विसरू नका. आता सगळीच म्हणतायत परमिट जास्ती झाले, परमिट जास्ती झाले. गरजूंच्याकडे परमिट आहेत का? आज ही एवढी परमिट असून काळ्या बाजारानं तीस टक्के परमिट चालतात आजही. आज तुम्ही म्हणशील की जे ज्याला पर परमिट आहे, तीस टक्के गाड्या बिगर लायसन बिल्ला ह्यांच्याकडं हे गुरु लोक विकतात. गुरु लोक वाटेल तसे प गाड्यांना लोन करतात. तर बँकवाला ही बिंदास देतो, अगदी पंधरा हजाराचा डी डी बनवायला सुद्धा बँकवालाच पैसे देतो आजही. आणि ती गाडी मग दोन चार महिने पाच महिने चालवले की तो नऊ हजाराचा काही हप्ता भरू शकत नाही. मग हे गुरु लोक गाडी वडून आणतात आणि बेकायदेशीरपणेच ती वडून आणतात आणि ती दुसऱ्याला देतात, ज्याच्याकडे लायसन बिल्ला नाही, काय नाही. मग त्याला ते माझ्याकडेच पैसे भर, बँक हमारा ये आहे, हम सब देखेगा. ही गुरु आणि रिक्षावाल्यांची बी एक साखळी आहे. तर प्रत्येक रिक्षावाल्यानं ज्याला रिक्षा चालवायची आहे आणि आपला व्यवसाय करायचा आहे त्यांनी आपलं आपल्या नावचं परमिट काढा. तुमच्याकडं लायसन बिल्ला आहे आणि दुसऱ्याला तीनशे रुपये शिप द्यायची. ह्या गुरुनी एका एकाकडं पंचवीस पंचवीस तीस तीस गाड्या आहेत, अगदी त्याच्यातल्या अर्ध्या गाड्या तर पासिंग नसतात, काहीसुद्धा नाहीत. आणि हे हप्तेखोरीवर चाललेलं असतं सगळं काळा बाजार. तो परवानाधारक इथं राहतच नाही, कुठं गावी आहे, कुठं गावाला आहे, कोण नोकरीला आहे. अशी ही परमिट आहे आणि ही परमिट नष्ट होणं हे फार गरजेचे आहे. असे परमिट मुंबई, ठाणा, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग जर ह्या नुसतं आपण परिसरात गेलो तर लाखाच्या आसपास अशी परमिट कॅन्सल होणं अत्यावश्यक आहे. तर तिथं व्यवसाय स्थिरावला जाईल. आणि रिक्षावाल्यांनी सुद्धा आता दुसऱ्याचं परमिट घेणं बंद केलं पाहिजे की आता हे कायदे बदललेले आहेत. ऑनलाईन फंक्शनच्यामुळे तुमचा एक जरी फोटो काढला तरी परवाना धारकानंच ते भरायचं आहे. आता तुम्ही म्हणणार आम्ही नाही भरणार परवानाधारक, Aadhaar O T P verification track, तुमचा जो आधार कार्डाचा पत्ता आहे तेच लिंक तुमचं राशन कार्ड, मतदार कार्ड सगळ्या ह्याला तेच लिंक आहे, अगदी तुमच्या बँकेला सुद्धा आहे. हे मात्र विसरू नका. ते तुम्हाला के वाय सी केल्याशिवाय ह्या ओ टी पीशिवाय तुमचं कुठलं काम होणार नाही. आता हे तुम्ही समजा ओ टी पी आला, ओ टी पी आला आम्हाला आर टी ओ, आम्ही कुणाला आमला आम्ही कुठल्याही गुरुकडे दिलं तर गुरु खाली ओ टी पी दिया की हो गया, असं कुठलंही तुमचं काम अजून चार सहा महिन्यानं होणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकानं ऑनलाईनच काम करावं लागणार आहे. तुम्ही परमिट रिन्यूला गेला तर तुम्हाला ओ टी पी द्यावा लागेल, आर टी ओच्या ट्रॅकवरती गेला तरी तुम्हाला ओ टी पीच द्यावा लागेल. प्रत्येक ठिकाणी Aadhaar O T P verification track ह्या कायद्यानुसारच तुमचं काम होणार आहे. पेपरलेस सेवा आहे आणि फेसलेस सेवेनं तुमच्या आता जलद गतीनं कामं होतात. पण तुम्ही सर्वसामान्य लोकच गुरु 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 करतात. आमचे आर टी ओ अधिकारी, अरे आर टी ओवाल्यांचं तोंडच बघायचं नाही पेपरलेस सेवेनं तर आहेच काय त्याच्यात. आणि महाराष्ट्रातल्या सुशिक्षित बेरोजगारांनी सुद्धा आपापल्या गावात वगैरे कुठेही टेबल टाकून शासनाचे सगळे अर्ज भरायचे आहेत ऑनलाईन. आणि तुम्ही त्यांच्याकडे वीस तीस रुपये घेऊ शकता. तुमच्याकडे एक संगणक, एक प्रिंटर, दोन तीन दोन मोबाईल असले की तुम्ही उत्कृष्ट प्रकारे वीस तीस रुपये घेऊन जरी तीस तीस रुपये जरी तुम्ही घेतले तर कुणालाही दुःख वाटणार नाही. आणि कुठेही आपल्या गावात, आपल्या वाडीत जवळजवळ शासनाचे दोन एक हजार फॉर्म आहेत आणि लोकांना काही भरता येत नाही, ते अपडेट तुम्हाला करावे लागतील. आणि ते भरायचे तुम्ही तीस रुपये घेतले कोणीही तुमचं काहीही करू शकणार नाही आणि कायद्यानं सुद्धा काही करता येणार नाही. हा एक स्वयंरोजगार आहे. ह्या पेपरलेस सेवेमुळं, फेसलेस सेवेमुळं शासन माझ्या दारी ह्या योजनेमुळं सुमारे पाच लाख लोकांना घर बसल्या पैसे कमवण्याची संधी मिळणार आहे. आणि हे प्रत्येकानं चालू बी केलं पाहिजे, असं काहीसुद्धा नाही. जर तुम्ही आता समजा आत्ता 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 ताजी योजना आहे, लांब तर मी सांगत नाही काय, प्रत्येक अर्ज तर भरायचाच आहे, शासनाचे सर्व अर्ज भरायचे. आता मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी हे सुद्धा शंभर टक्के पेपरलेस काम आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईनच अर्ज भरायचे आहेत. मग आता सगळ्यांना भरता येतात का? आता सगळीच कागदं गोळा करून घेत आहेत. आता त्या कागदं जर तुम्ही ती गोळा करून घेतली, जर तिथं भरताना कुठे कागद घाळ झाले, काय झाले, त्यांचं काय होणार?
प्रत्येकानं हे आणि ज्यांना ज्यांना भरता येतं आहे त्यांनी लोकांना मदत केली पाहिजे फॉर्म भरायचे. नुसते फॉर्म गोळा करून हे बी होत नाही ना. पेपरलेस काम आहे, म्हणजे संगणकाच्या माध्यमातूनच हे प्रत्येकानं काम करायचं आहे. ओ टी पी त्याला येतो आणि ओ टी पी आल्यानंतर फॉर्म सिलेक्ट होतो.
डोळ्यात पाणी गेलं.
हेही प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहेत त्याने बिनधास्त रिक्षाची परमिट काढा, लवकरच बंद होतील, हेही तितकंच खरं आहे. आणि आपली स्वतःची कामं स्वतः आपल्या मोबाईलवरूनच करा. आता आता एक निर्णय झालेला आहे महत्त्वाचा, तो म्हणजे पासिंगसाठी दररोजचा लागणारा पन्नास रुपये दंड तात्पुरती स्थगिती दिलेली आहे थोड्या दिवसासाठी. तर तेही तुम्ही आपापल्या गाड्या पासिंग करून घ्या की त्याला तुम्हाला दंड भरावा लागणार नाही. खाली शासनाची फी जी आहे तीच भरून हे तुम्हाला काम करायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.